भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, या भाऊ देवाडाचं करायचं काय? भाऊ देवाडाचं करायचं काय? या भाऊ देवाडाचं करायचं काय?
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे.
जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, या भाऊ देवाडेचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा.
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, त्या हरामखोराला अटक.
हरामखोरांना अटक, हरामखोरांना अटक. भाऊ देवाडे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
खाली टाका, पाय होत्या. पाय द्या, पाय द्या, पाय द्या.
हरामखोराला अटक.
हरामखोराला अटक, हरामखोराला अटक. भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाड्याला अटक, भाऊ देवाड्याला अटक.
अरे हरामखोरांचा, जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडणाऱ्या हरामखोराचा. भाऊ देवाडे.
भाऊ देवाडे.
काय भावना आहे तुमच्या? मागणी काय?
त्यांना अटक झाली पाहिजे.
अटक झाली पाहिजे.
कठोर शिक्षा झाली पाहिजे.
त्या आरोपीला अटक झालीच पाहिजे.
असा देव माणसावर आरोप करणार आहे त्याला अटक झालीच पाहिजे.
आणि त्याला कठोरपणे शिक्षा दिलीच पाहिजे.
कुठून आलात तुम्ही सर?
आम्ही सगळेच पिंपळवंडीवरून आलेलो आहे.
जर पोलिसांना काही कारवाई करता येत नसेल तर आमच्या हातात त्याला द्या, आम्ही बघतो त्याचं काय करायचं.
बघतो आम्ही त्याला.
आम्ही त्याची बरोबर विल्हेवाट लावतो. जर पोलिसांना खरंच काही कारवाई येत नसेल तर आमच्याकडे द्या
भरायच्या होत्या यांनी. कोणाच्या सांगण्यावरून जर एवढं करायचं होतं त्याला, तर त्याला पहिलाच विचार करायचा होता त्याने.
त्याच्या जर तो बाईट देतोय तर आतापर्यंत त्याला पोलिसांनी उचललं का नाही?
का नाही उचललंय त्याला?
सांगतोय.
आमच्यासारख्या देवमाणसावर आरोप करताना लाज नाही वाटली त्याला? 100 वेळा विचार करायला पाहिजे होता त्यांनी. आणि जे कोणी त्यांनी सांगितलं असेल त्याला हे करायला, त्यांनी तर समोरच यावं.
समोर यावं, समोर.
आमच्या दादांना, एक दादाला घाबरतोय काय तो? लोक आमच्या दादांना
आणि मागून वार करतात ना, त्याला म्हणा मागून वार करायचे असतील ना तर पुढे ये तू वार करायला.
जो माणूस जनतेसाठी इतकी सेवा करतो तो माणूस असा करेल का? स्वतःच्या मनाला विचार. जे कोणी दादांना घाबरत होतं त्यांनी समोर यायचं ना. हा? देव माणसाला आरोप करतो तो.
त्याला म्हणा मैदानात ये आणि मग आमच्याशी झुंज कर.
अरे अटक करा रे, अटक करा.
शिंतुडे उडीत येते.
त्याला अटक झाल्याशिवाय आपण कुणीही घरी जायचं नाही.
घरी जायचं नाही, अटक झालीच पाहिजे.
पहिले ना त्याला उचलून इथंच अटक झाली पाहिजे.
जाणार कोणच घरी जाणार नाही.
हलणार नाही. त्याला ताब्यात घ्या आणि त्याला पहिले अटक करा.
गरिबाचे डोळे पुसणारा माणूस आणि त्याच्यावर एवढं शिंतोडे उडवताना लाज नाही वाटत यांना?
हरामखोराला अटक! हरामखोराला अटक!
पोलिसांनी फक्त त्यांना समोर आणून आमच्या समोर उभं केलं तरी चालेल. मग आम्हाला काय करायचं ते आम्ही बघू.
ताई आमच्या देवी आहे, देवी आहे, कळालं का? या ताईंसाठी आज आम्ही एवढं, पण त्या नालायकाला लाज नाही वाटली का आपण काय करतोय आणि कसं करतोय आपण म्हणून?
नाव कमवायला की हयात घालवली दादांनी. हयात.
तेच म्हणलं.
एक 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 माणूस जोडलाय आणि हा माणूस जोडण्यासाठी तुम्ही निष्क्रिय कृत्य करून का करताय आणि ऑन मीडिया बोलताय मी याला पाठवलंय.
ज्या कोणी या व्यक्तीने जर करायला सांगितलं तर त्या पण व्यक्तीला समोर आणायचं.
या गोष्टीवरती काही निर्बंध आहेत का नाही?
तेच ना, ज्या व्यक्तीने कोणी करायला सांगितलंय.
जो माणूस मीडिया समोर येऊन बोलतोय आणि तुम्ही असं, त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि लवकरात लवकर ऑन मीडिया कबूल केले ना त्यांनी.
झालीच पाहिजे.
एक तासात अटक झालीच पाहिजे. या आमच्या बहिणीचं बघा काय परिस्थिती होईल. तुमची आई बहीण असती तर काय झालं असतं? असे गलिच्छ आरोप, बिनबुडाचे आरोप करून जर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात का? साहेब, सांगितलं होतं कोण फॉरवर्ड फॉरवर्ड केलाय ना, एकाला केला का आणि 100 जणांना केलाय?
झोप येत नाही.
शब्द होता एक जणाला फॉरवर्ड केला काय आणि 100 जणांना केला काय? फॉरवर्ड तो फॉरवर्ड. एक तासात अटक.
त्या हरामखोरात दम असेल तर त्यांनी इथं यावं. जोपर्यंत त्याला इथं अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून सगळे
हरामखोराने एवढं गलिच्छ वातावरण
त्यांनी बी समोर यावा. भाऊ एवढ्या पाठीमागे ना आम्ही बघतो त्यांनाही घेऊन या सगळ्यांना.
नालायकाच्या आई बहिणी आहे का नाही त्याला
जुन्नरच्या राजकीय
हो, बसा खाली बसा.
<laughs>